मी पंजाब हवामान अभ्यास धामणगाव तालुका सिलोर जिल्ह्यापर्यंत आजपासून शेतकऱ्यासाठी परत एक खास करून अंदाज येत आहे तर राज्यामध्ये सप्टेंबर मध्ये जास्त पाऊस पडणार आहे ऑक्टोबरमध्ये त्याच्यापेक्षा जास्त पडणार आहे आणि पाच नोव्हेंबरला थंडी येणार आहे म्हणून हे आत्ता सगळ्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा राज्यामध्ये जवळपास एकवीस जिल्ह्यामध्ये म्हणजे दोन सप्टेंबर ते पाच सप्टेंबर मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात एकतीस तारखेला पूर्व विदरबात देखील थोड्या प्रमाणात म्हणजे भाग बदलत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण पूर्व मध्ये एक तारखेपासून चार तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे वडे नाले पाना पडणार आहे त्याच्यानंतर पश्चिम विदरबार तीस आणि एकतीस तारखेला तुमच्या पश्चिम विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस येणार आहे पण तुमच्या पश्चिम विदर्भात मात्र एक तारखेपासून ते चार तारखेदरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे तुमचे छोटे छोटे तळे देखील भरणार आहेत वडे नाले एक होणार आहेत म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर आता वळू मराठवाड्याकडे दोन तारखेपासून म्हणजे रविवारपासून ते जवळपास सहा तारखेपर्यंत जोराचा ता पाऊस पडणार आहे म्हणजे ते सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जालना संभाजीनगर संभाजीनगर या जालना जिल्हा सगळीकडं जोराचा पाऊस पडणार आहे म्हणजे जसा नाशिककडं पाऊस झालता का तशी परिस्थिती मराठवाड्याकडे पडणार आहे आणि विशेष म्हणजे माजलगावचं जाय माजलगावचं जे धरण आहे त्या धरणाला पाणी नाही तर हे जे उद्याचा पाऊस आहे धरणाच्या धरण क्षेत्राच्या भागात पडणार आहे वरच्या पाण्याचा कॅचमॅट एरियाचे पडणार आहे म्हणून त्या धरणाला देखील पाणी येणार आहे म्हणून माजलगावच्या शेतकऱ्यासाठी ही परत आनंदाची बातमी पण राज्यात सांगायचं झालं तर आता म्हणजे दोन सप्टेंबर ते पाच सप्टेंबर दरम्यान पुन्हा आणखी जोरदार पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त मराठवाड्यामध्ये पडणार आहे विदर्भात पडणार आहे पूर्व विदर्भात पडणार आहे नाशिककर पडणार आहे उत्तर महाराष्ट्रात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा